भ्रष्ट, लाचखोर, बदमाश आणि वाईट अधिकारी आता शासनात येऊ पाहत आहेत. प्रशासनामध्ये मस्ती केली, प्रशासनात बदमाशी केली, करोडो रुपये कमवले आणि आता अगदी राजीनामा द्यायची तयारी आहे, शासनामध्ये यायचं आहे आणि अजून प्रशासनापेक्षा जास्त पैसे शासनातून मिळतील का या आशेनं काही अधिकारी प्रत्येक राजकीय पक्षाचे उंबरे झिजवताना दिसत आहेत. आणि अशा काळात राजकीय पक्षसुद्धा त्यांच्याकडचे पैसे पाहून तुम्ही आमच्या ठिकाणी निवडणूक लढविता का, तुम्ही तमक्या ठिकाणी निवडणूक लढविता का, अशा पद्धतीनं बोलणी करून अशा अधिकाऱ्यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाटून आलेली आहे. अर्थात या सगळ्या गोष्टीमागं भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यावरचं नियंत्रण नसल्यामुळं या लोकांच्या जर कुणाला या लोकांना तिकीटं दिली, कुठल्याही उमेदवारी जर दिली कुठल्याही राजकीय पक्षांना, तर पहिल्यांदा या अधिकाऱ्यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत आणि मग त्यांना उमेदवारी अर्ज फॉर्म भरण्यासाठी अशी परवानगी दिली पाहिजे. निवडणूक आयुक्ताकडे आपण ही मागणी करणार आहे. यांच्यासाठी एक कोड ऑफ कंडक्ट होतं, त्याचं नाव आहे handbook on Maharashtra civil services conduct rules 1979. या रूलमध्ये त्यांनी साधी गाडी घेतली, बंगला घेतला, शेती घेतली, सोनं घेतलं तर त्याच्या माहिती त्या वरिष्ठाकडे देणं, कार्यालयाला देणं गरजेचं होतं. या लोकांनी तर हजारो कोटीची चर्चा असते, यांच्याकडे 1000 कोटी आहे, त्याच्याकडे 2000 कोटी आहे, त्याच्याकडे 5000 कोटी आहेत, हजारो कोटी रुपये यांनी कमवले. मग ते वडिलाच्या नावानं असतील, बायकोच्या नावानं असतील, बहिणीच्या नावानं असतील, कुटुंबातल्या कुठल्याही माणसाच्या, अगदी डमी माणसाच्या नावानं, मध्ये मध्ये तर त्यांच्या कुत्र्याच्या आणि जनावरांच्या नावानं पैसे ठेवले असं ऐकलं आपण. तर अशा अधिकाऱ्यांना आता नेता होण्याचे डोळे लागले. एक काळ असा होता की असे चांगले अधिकारी गोरा खैरनार, अरुण भाटिया, TN Seshan ज्यांनी निवडणूक पूर्ण सिस्टीम सुधारून टाकली, ते TN Seshan, अगदी सध्याचे आता परराष्ट्रमंत्री जयशंकर जे IFS होते, अश्विनी वैष्णव जे कलेक्टर होते जे आणि आता रेल्वे मंत्री आहेत, मनमोहन सिंगचं तर सगळ्यांनाच नाव माहिती आहे, ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, त्याच्या अगोदर अर्थ खात्यामध्ये नोकरी करत होते आणि इतकी चांगली लोकं. महाराष्ट्राचं उदाहरण द्यायचं असेल तर श्रीकांत जिचकर, ते सर्व पदं होते त्या माणसाकडे, IAS होता, IFS होता, PhD होता, वेगळ्या वेगळ्या विषयात संस्कृतचा विद्वान होता आणि त्यांचा आजही रामटेकच्या विद्यापीठामध्ये पुतळा आहे, त्यांची माहिती आहे. तर असे चांगले अधिकारी राजकारणामध्ये आता येत नाहीत, कारण याच्यातलं कोणीही निवडून आलेलं नाही. खैरनार निवडून आले नाहीत, भाटिया निवडून आले नाहीत, TN Seshan निवडून आले नाहीत. काही लोकांना नियुक्त केलं गेलेलं आहे. मनमोहन सिंग निवडणुकीला उभारण्यापेक्षा ते राज्यसभेवर यायचे. प्रकाश जावडेकरचं एक नाव बँकेमध्ये काम करायचे, केंद्रात मंत्री झाले, खासदार झाले, राज्यसभेवर आले, पदवीधर मतदारसंघात उभा राहायचे ते पुण्याच्या. परंतु एकूण आता या लोकांची चलती कमी झाली. प्रामाणिक अधिकारी आता निवडणुकीला येत नाहीत उभा राहायला.
भ्रष्ट अधिकारी आहेत, करोडो रुपये आहेत, राजकीय पक्षांनी त्यांच्यापुढे पायघड्या घातलेल्या आहेत. आणि महाराष्ट्राच्या 2024च्या विधानसभेमध्ये जर अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या उमेदवाऱ्या आल्या तर पहिल्यांदा यांनी कोड ऑफ कंडक्ट पालन केलेलं आहे का याची माहिती त्यांच्या कार्यालयात आम्ही मागणार आणि नंतरच या लोकांना निवडणूक लढवण्यासाठी परवानगी दिली पाहिजे, अशी Aapla mann youtube चॅनलच्या वतीनं आम्ही आता निवडणूक आयोगाकडे पण अशा पद्धतीनं आता हे टॅग करून आपण व्हिडिओ पाठवतो, मागणी करतो. हे जे भ्रष्ट लोक आहेत यांनी प्रशासनात इतके पैसे कमवलेले आहेत वेगळ्या वेगळ्या मार्गानं, तर निवडणूक आयोगाला हे सांगितलं पाहिजे की हा सस्पेंड झालेला आहे एवढ्या वेळेस, हा टर्मिनेट झालेला आहे, ह्याच्यावर एवढ्या केसेस आहेत, हे डिपार्टमेंटल इन्क्वायरी एवढी आहे त्याच्याकडं. आता राजकीय पक्षाने तर यांच्याकडे पायघड्या घालताना फक्त एवढीच गोष्ट बघितलेली आहे की हा माणूस किती पैसेवाला आहे. तर कुठल्याही राजकीय पक्षांनी अशा अधिकाऱ्यांना उमेदवारी देताना निश्चित विचार केला पाहिजे, असं माझं राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना आवाहन आहे. आणि या अधिकाऱ्यांनी आता उमेदवारी घेण्याच्या भानगडीत पडू नये, कारण यापूर्वी लोकांनी आपण बघितलेलं आहे, महसूल खात्याचे अधिकारी, शिक्षण खात्याचे अधिकारी आणि पोलीस खात्याचे अधिकारी, वेगवेगळे अधिकारी येऊन निवडणुका लढवतात आणि पैसा भरपूर कमावलेला आहे. निवडणुका लढवून संधी मिळाली तर पुन्हा राज्यसभेत, लोकसभेत, विधानसभेत, विधान परिषदेत जाण्याचे स्वप्न पाहतात. या लोकांना आता इथून पुढच्या काळात अशी संधी देता कामा नये. हा व्हिडिओ Aapla mann youtube चॅनलचा जर आपल्याला आवडला असेल तर Aapla mann youtube चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा लोकांना उमेदवारी मिळणार नाही. आणि आपल्या कमेंट्स या संदर्भातल्या या youtube चॅनलला द्या. धन्यवाद. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील पुन्हा एकदा विनंती करतोय की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून चुकीची माणसं विधानसभेत उमेदवार म्हणून येणार नाहीत. धन्यवाद.